सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय चक्रवर्ती सम्राट अशोक. काँग्रेसचा भाडकाऊ नेता साजिद खान पठाण याची सोशल मीडियावरती कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आंबेडकर म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्या विषयी जे अपशब्द त्यांनी वापरलेला आहे आणि जे वंचितचे कार्यकर्ते जे त्यांच्यासोबत फोनवरती त्यांचं बोलणं आहे, त्यांच्याशी एकदम खालच्या भाषेमध्ये घाणेरड्या पद्धतीनं वक्तव्य केलेले आहेत. साजिद खान, तुझ्या अशी पॅन्थर स्टाईलने मारेन ना गांड का तुला पण समजेल कोणतरी भेटला म्हणून आपल्या आयुष्यामध्ये. भेंचो दादागिऱ्या करायच्या ना कमी करायच्या. आंबेडकर कोण आहेत ना हे तुझ्या नेत्याला विचार, वरच्या येऊन झुकतात तिथे, समजलं काय? आंबेडकर is brand, समजलं काय? ज्यांना ज्यांना समजलंय ना त्यांच्याशी हातभर फाटते, मग तुझी किती फाटेल याचा विचार कर. भोसडीच्या हिशोबात राहायचं मादरचोद, दादागिऱ्या नाही पाहिजे इथं भडव्यांनो. तुमच्या सर्वांचा माज आता या चार जूनला तर निघणारच आहे. या देशात राहायचं आहे ना तर संविधानाच्या माध्यमातून चालायचा, गुंडागिरी आणि दादागिरी नाही करायची. पॅन्थर आहे तिथं, हे लक्षात ठेव. झाटू साल्या, मादरचोद बोलताना विचार कर कोणाविषयी बोलतो तो. आंबेडकर कोण आहेत आणि काय तुझ्या कार्यकर्त्यांना सांगतो का मी रस्त्यावरती उतरायला लावीन? अरे भेंचो सर्वांचे पाय तोडून टाकू लावड्या, समजलं का? तुझ्या गांडीत दम आहे तर मुंबईमध्ये ये आणि दादागिरी कर. अकोल्यात कशाला झाटे उपटतो भोसडीच्या? आता इज्जतीत समजवतोय, याच्या पुढे इज्जतीत समजवणार नाही गांडू, समजलं काय? ज्या काँग्रेसच्या जीवावरती उडतो ना झाटू, तुझा नेता येऊन इथं पाया पडतो आंबेडकरांच्या इथे, हे लक्षात ठेव. म्हणून जास्त दादागिऱ्या नाही करायच्या, इज्जतीत राहायचा. बुक्कार चोट साला.